आज काय करतोय आपण हे?
हा, आज आपण करतोय bhogichi bhaji आणि bajrichi bhakri. भोगीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: गाजर, पापडी, घेवडा, तुरीच्या शेंगा, हरभरे, मटर. ही ना पापडी घेवडी मिक्स आहे आणि ही फरसबी आहे. आणि आळं पडू नये म्हणून वांगा आणि बटाटा मी पाण्यात टाकून ठेवलाय. ऊस आहे, ही शेंगदाणे आहे. हे आता सगळं मिक्स करून पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं. या भाज्या मी आधी साफ करून ठेवल्या, आता या सगळ्या मिक्स करून धुवून घेणार. हा, मी पहिले स्वच्छ धुतली आहे. आता ही याच्यात अशी गाळून ठेवते, मग ते हे होईपर्यंत हे पाणी सगळं नितळून जाईल. हे आता भाजी, ही पण भाजी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतली. आता ना याच्यातलं असं पाणी गाळायचं, गाळून घ्यायचं. मग मालवणी वाटप असं मी ना आठ दिवसाचं भाजून ठेवते. जेव्हा मला हवं असेल तेव्हा थोडं थोडं काढून वाटते. त्याच्यात वाटताना आलं आणि कोथिंबीर टाकते. याचा व्हिडिओ युट्यूबवर आहे, नक्की बघा. ते जरा पाणी टाकायचं. bhogichi bhaji आहे ना, म्हणून मी तीळ गरम करून घेतले, त्याच्यात जरासे टाकते, नाही तर रोज नाही आम्ही टाकत. हा, झालं वाटप तयार. आता फोडणी देऊया. दोन चमचे तेल टाकूया. तेल ना असं सगळीकडे करायचं. राई टाकायची, जिरे टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. एक मोठा कांदा एक टाकलाय. थांबा, मग कांदा लवकर हे करायला होणार, मग जरासं मीठ टाकायचं. लक्षात ठेवायचं, नाही तर परत जास्त टाकलं काय खारट होईल. मग कांदा लवकर हे होतो. टमाटा टाकायचा, तेजपत्ता टाकायचा, दालचिनी टाकायची. आमचा हा मालवणी मसाला टाकला, घरगुती मसाला आमचा. हे आम्ही मालवणी वाटप टाकतोय. तर हे फळभाजी आहे ही टाकायची.
वांगा बटाटा टाकायचा. ऊस टाकतात पण मी नाही टाकत, गोडूस होते, आम्हाला गोडूस आवडत नाही, दोनच ऊसाचे टाकते. ढवळ बाय, हे टाकायला विसरले शेंग, थांब जरा शेंग कट करते. शेंग टाकूया त्याच्यात ना जरासं गरम पाणी टाकायचं. हे बघ, ती भाजी आहे ना घेवडा, पापडी, परसबी, ती नंतर वरून टाकायची. जरा चांगला याला एक तड काढायचा. आणि जरा पाच मिनिटं ढवळायचं आणि ठेवायचं. या भाजीला शिजायला वेळ नाही लागत.
कॉल करतात.
जरा अजून एक त्याला कड काढूया, तोपर्यंत भाकरीचं पीठ मळूया. आता आपण बाजरीची भाकरी करूया. भाकरीना जर गरम पाणी टाकायचं, मग भाकरी चांगली वळणं येतात. हे चांगलं असं गरम आहे, हात भाजेल ना म्हणून चमचा घेतलाय. आता हातान जर थंड झालं काय मग हातान मळते. हे असं करायचं, पीठ टाकायचं पण असे जर असे असे तीळ सगळीकडे टाकायचे. वर तीळ टाकले ना असं जरा फिरवायचं हात वरून, ते जाम होणार असे झाले. त्यावर जरा पाणी लावायचं. झाले, हम्म झाले. ते वरून असे तीळ टाकायचे. तीळ मी भाजून घेतलेले आहे, मगाशी टाकलंय ना, मग आता जरा थोडंच टाकायचं. काय छान वास येतोय.